नमस्कार, Bhiwapur Times मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघत आहात वाचाल तर वाचाल हा आमचा विशेष कार्यक्रम. भिवापूरमध्ये 80 ते 90च्या दशकामध्ये जर कोणी प्रश्न केला की भिवापूरचे पत्रकार कोण, तर सगळ्यांच्या तोंडून एकच नाव निघायचे आणि ती म्हणजे Purushottam Bhisikar. शाळेत मराठी आणि भूगोल हा विशेष धीर गंभीरपणे शिकवताना अनेक विद्यार्थ्यांना व त्यांच्या वडिलांना देखील सरांनी शिकवलेलं आहे. म्हणजे मुलगा आणि वडील दोघांचे सुद्धा शिक्षक भिसीकर सर आहेत. तसंच मराठीमधल्या बऱ्याच दैनिकांसाठी सरांनी काम केलेलं आहे. आपला शिक्षकी पेशा सांभाळून सरांनी साहित्य क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, कविता लिहिलेल्या आहेत आणि नाट्य सुद्धा लिहिलेले आहेत. तर आज आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक आणि कवी Purushottam Bhisikar sir आहेत. यांच्यासोबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सर नमस्कार. सर, आपलं Bhiwapur Times मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
सर, आपण पेशाने शिक्षक होतात, तर पत्रकारिता करावी असा विचार आपल्या मनात कसा काय आला की आपल्याला पत्रकार व्हायचं होतं?
माझ्यामध्ये पत्रकारितेचे जर्म्स विद्यार्थी दशेपासून होते. हे जे मी बोलतो आहे कुणाला ती अतिशयोक्ती वाटू शकते किंवा आत्मप्रौढी वाटू शकते, पण हे सत्य आहे. मला कॉलेजमध्ये असताना मी कविता आणि कथा लिहायचो, विशेषतः बालकविता आणि बालकथा. त्या माझ्या काही मासिकांमध्ये प्रसिद्ध व्हायच्या. पण एक कविता पाठवली किंवा बालकथा पाठवली तर एक एक दोन दोन महिने वाट पाहावी लागे. मी असाच रामदास पेठेकडे आपल्या मित्राकडे जायला निघालो असताना तिथल्या एसटीच्या थांब्यापासून तर माझ्या मित्राच्या वसतिगृहापर्यंत जाताना माझ्या डोक्यात हा विचार आला की आपल्याला आपण जे काही लिहितो ते प्रसिद्ध होण्याकरता आपल्याला दोन दोन तीन तीन महिने वाट पाहावी लागते, तर आपण वर्तमानपत्रामध्येच बातम्या वा अन्य लेखन जर केलं तर ते अधिक सोयीचं होईल, चांगलं होईल, म्हणजे आपल्या मनाला त्यामुळे निश्चितच आनंद मिळेल आणि मनासारखं काहीतरी होईल असं मला वाटलं. आणि मी वर्तमानपत्रामध्ये वाचकाचे मनोगत या सदरामध्ये आपलं लेखन करायला सुरुवात केली. त्यानंतर BA part 2 ला असताना मी नागपूरच्या महाराष्ट्र या दैनिकाचा वार्ताहर झालो.
दिवाळीच्या सुट्या, उन्हाळ्याच्या सुट्या, नाताळच्या सुट्या या काळामध्ये मला गावामध्ये आलो असताना गावच्या बातम्या मी त्या वर्तमानपत्राला पाठवत असे आणि त्या प्रसिद्धी होत असत. माझं लेखन, बातमी लेखन इतकं चाललं होतं की मला एक प्रकारे तो एक काळ असा असतो युवावस्थेचा की आपल्याला अधिक प्रसिद्धी मिळाली पाहिजे आपण जे लिहित होते, त्यामुळे लिहिण्याचा वेग जास्त होता. पण मला फारसं समाधान नव्हतं, कारण मी ज्या दैनिकामध्ये ते लिहित होतो त्या दैनिकाचा खप काही फारसा नव्हता. इथे आपलं ग्रॅज्युएशनचं शिक्षण आटोपून भिवापूरच्या भिवापूर एज्युकेशन सोसायटी या शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू झालो आणि त्याच वर्षी मी तरुण भारत या दैनिकाकडे मला वार्ताहरशिप मिळावी, त्या दैनिकाचं मला वार्ताहर व्हावं म्हणून मी विनंती केली आणि मला ते सहज मिळालं, कारण इथे कोणीही त्या दैनिकाचा पत्रकार नव्हता. आणि त्यानंतर माझ्या लेखनाला अधिक वेग आला, माझं लेखन प्रसिद्ध होऊ लागलं. त्या वर्तमानपत्राच्या संपादकीय विभागातून माझं कौतुक होऊ लागलं. चांगल्या चांगल्या बातम्या, ज्या ग्रामीण भागातल्या चांगल्या बातम्या आहेत अशा बातम्यांना स्थान मिळू लागलं. मी शेतीविषयक ज्या बातम्या लिहित होतो त्यावर तर आमचे ग्रामीण विभाग सांभाळणारे जे संपादक होते ते इतके खुश होते की वेळोवेळी ते माझी तारीफ करायचे. अशा प्रकारे मी पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. 1969-70 या शैक्षणिक वर्षामध्येच मी रिसर एका दैनिकाचा पत्रकार झालो.
माझ्या माहितीप्रमाणे जर मी चुकत नसेल तर आपले वडील भिवापूर ग्रामपंचायतचे प्रथम सरपंच होते. वडील सरपंच असल्यामुळे आपल्याला राजकारणात जायची इच्छा झाली नाही का, की आपल्याला शिक्षकच व्हायचे होते?
सांगायचं म्हणजे वडील या गावचे पहिले सरपंच असले तरी राजकारणी होते असं म्हणता येत नाही, कारण लोकांच्या आग्रहास्तव त्यांनी सरपंच पद स्वीकारलेलं होतं आणि तो पहिला 5 वर्षाचा काळ उलटल्यानंतर ते पुन्हा कधी सत्तेच्या राजकारणात पडलेच नाही. आता मी या ठिकाणी शिक्षक झालो, मला पत्रकारितेच्याच व्यवसायामध्ये जायचं होतं. BA झाल्यानंतर मी आपल्या ज्या नागपूरच्या महाविद्यालयामध्ये शिकत होतो तिथे MA करता अर्ज केला होता, MA भूगोल या विषयाकरता. आणि नेमकं त्याच वर्षी नागपूर विद्यापीठातर्फे बॅचलर ऑफ जर्नालिझम हा कोर्स सुरू झाला होता. म्हणून मला बॅचलर ऑफ जर्नालिझमचं शिक्षण घेता यावं म्हणून त्या डिपार्टमेंटला मी रिसर अर्ज केला होता.
पण तो काळ असा होता की पहिलंच वर्ष असल्यामुळे नागपूरच्या वर्तमानपत्राच्या कार्यालयामध्ये जे काम करत आहेत त्यांनाच त्या वर्षी संधी मिळाली आणि मला साधं इंटरव्ह्यू कॉल सुद्धा आलं नव्हतं, म्हणून ते शिक्षण. पण तरी मला माझे वडील शिक्षणाकरता जाऊ देतील की नाही याबद्दल मला शंका होती, कारण माहिती आणि जनसंपर्क विभागातर्फे जी जाहिरात आली होती, एक जाहिरात आली होती त्या काळामध्ये, म्हणजे ही 69-70चीच गोष्ट आहे. मी अर्ज केला होता आणि मला इंटरव्ह्यू कॉल आला, पण त्या इंटरव्ह्यू साठी सुद्धा मला माझ्या वडिलांनी जाऊ दिलं नाही. याचं कारण वेगळं होतं. माझे जे वडील बंधू होते ते मिलिटरीमध्ये डॉक्टर होते आणि बॉर्डरवरच त्यांना ते काम करावं लागत होतं, म्हणजे घरापासून खूप दूर होते. दुसरा जो लहान भाऊ होता तो तारापूर अणुविद्युत केंद्रात होता. हे दोघे जण बाहेर आहेत तर घर हे कोण सांभाळणार, म्हणून घर सांभाळण्याकरता एक जण तरी इथं राहायला पाहिजे, म्हणून मला त्यांनी शिक्षकी पेशा सोडून दुसऱ्या कोणत्याही क्षेत्रात जाऊ दिलं नाही असं म्हणायला भरपूर वाव आहे.
सर, आपण शिक्षक आहात, तर एका विद्यार्थ्याला व शिक्षकाला शिक्षणाव्यतिरिक्त, पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त इतर विषय किंवा पुस्तकं वाचणं किती आवश्यक आहे?
हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे वाचन हा जीवनाचा भाग झाला पाहिजे असं मला स्पष्टपणे वाटते, कारण तो अनुभव मी घेतलेला आहे. मी आज जो काही आहे म्हणजे पत्रकारितेच्या क्षेत्रात, साहित्याच्या क्षेत्रात माझ्या हातून जे काही झालेलं आहे, लेखन झालेलं आहे, त्याला सर्व यापूर्वी मी जे वाचन केलेलं आहे त्याचा फार मोठा हातभार आहे. विविध प्रकारचं वाचन, मग ते वर्तमानपत्रात येणारे असो किंवा ग्रंथरूपाने असो, मी भरपूर प्रमाणात केलं आणि त्यामुळे माझी भाषा सुधारली, शब्द संपत्ती वाढली, वाक्य संरचनेचे मला धडे मिळाले आणि मी लेखनाच्या बाबतीत एक सशक्त अशा प्रकारचा झालो. त्याचं सर्व जर श्रेय मी कुणाला देत असेल तर ते वाचनाला देतो आहे. वाचनाशिवाय पर्याय नाही असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. म्हणून मी कुणालाही सांगत असतो, कोणत्याही ठिकाणी कार्यक्रमानिमित्त जर गेलो तर मी तिथल्या लोकांना सांगत असतो.
सर, आपण महाराष्ट्रातल्या अनेक लहान मोठ्या दैनिकांसाठी वार्ताहराचं काम केलं, तर मला हे सांगा की आपण जे अवांतर वाचन करतो ते पत्रकारासाठी किती आवश्यक आहे आणि पत्रकारांनी फक्त बातमी देण्यासाठी काम करावं का, त्याला वैचारिक बैठक नसावी का?
वैचारिक बैठक अत्यंत आवश्यक आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. वाचनाचं जेवढं महत्व सांगावं तेवढं कमीच. वाचनामुळे आपली भाषा तयार होते, नवीन विचार कळतातच, पण आपली भाषा तयार होते, नवनवे शब्द, नवनवे वाक्यरचना आपल्या मनामध्ये तयार होत असतात. हे सगळं वाचनामुळे घडलं. मी जो घडलेलो आहे ते वाचनामुळे. त्यावर माझा ठाम विश्वास आहे की वाचन केल्याशिवाय कुणालाही आपले विचार व्यक्त करता येणार नाही. केवळ वाचनाअभावी आपल्या मर्यादित ज्ञानावर जर आपण काही करू म्हटलं तर ते लेखन ज्यामध्ये फारसा त्या लेखनामध्ये दम राहणार नाही, जोरकस होणार नाही, प्रभावी होणार नाही असं मला वाटतं. म्हणून वाचनानंतर आपले विचार, आपल्या कल्पना, आपली बौद्धिकता जी अधिक प्रगल्भ होते, व्यक्तिमत्व जे प्रगल्भ होते, तेच आपल्या बोलण्यातून आणि लिहिण्यातून व्यक्त होत असते.
सर, आपली आजपर्यंत कोणकोणती पुस्तकं प्रकाशित झाली आहेत?
सुरुवातीला मी एक प्रातिनिधिक काव्यसंग्रह काढलेलं होतं. त्या काव्यसंग्रहाचं नाव अंकू. त्यानंतर दोन छोट्या पुस्तिका माझ्या हातून लिहून झाल्या. एका पुस्तिकेचं नाव आहे भारतीय लोकशाहीला फॅसिझमचे आव्हान, आणि त्यानंतर जे दुसरं पुस्तक लिहिलं ते गोडसेच्या उदात्तीकरणाचे षडयंत्र, हे दुसरी पुस्तिका माझी तयार झाली. माझे अनेक लेख प्रकाशित झालेले होते. विशेषतः ब्रह्मपुरीच्या ब्रह्मपुरी ब्लास्ट या साप्ताहिकामध्ये माझे प्रत्येक अंकामध्ये लेख प्रकाशित होत होते. त्या सर्व त्यातल्या लेखांचं मी संग्रह करून माझं पहिलं पुस्तक लेखसंग्रह काढला, तो म्हणजे सनातनी काळोखाचा हल्लाबोल. सनातनी काळोखाचा हल्लाबोल हे माझं पहिलं पुस्तक आहे. तो माझा लेखांचा संग्रह आहे. दुसरा संग्रह काढण्याची माझी इच्छा होती, कारण प्रकाशित झालेले बहुसंख्य लेख माझ्या संग्रही होते, परंतु वितरणाच्या आपल्या आजच्या वयामध्ये त्या पुस्तकांचं वितरण करता येणार नाही म्हणून मी दुसरा संग्रह काढू शकलो नाही. पण 1970 मध्ये माझा पहिला कविता संग्रह प्रकाशित झाला. तो संग्रह अनुबंध या नावाने प्रसिद्ध आहे. अनुबंध हा माझा पहिला कविता संग्रह आहे.
कोणत्याही लेखकाचं अपत्य म्हणजे त्यांचं पहिलं पुस्तक असते, तर आपलं पहिलं अपत्य म्हणजे पुस्तक कोणतं आहे?
मी माझ्या दोन पुस्तकाबद्दल बोललो. पहिलं जे सांगितलं मी प्रातिनिधिक काव्यसंग्रह, ते काही माझं एकट्याचं नव्हतं. अनुबंध हा माझ्याच कवितांचा एक संग्रह असल्यामुळे या संग्रहाला माझं पहिलं अपत्य म्हणता येईल.
आपल्या अनुबंध या कविता संग्रहाची वामन निंबाळकर आणि सुरेश भट या लेखकांनी प्रशंसा केलेली आहे. तर या अनुबंध कविता संग्रहाविषयी थोडक्यात सांगा.
माझ्या बहुसंख्य कविता प्रकाशित झालेल्या होत्या, पण त्याचा संग्रह मी तोपर्यंत माझ्या एकट्याच्या कवितांचा संग्रह त्यापूर्वी कधी झालेला नव्हता, म्हणून हा संग्रह आपण तयार करावा म्हणून अनुबंध हा कविता संग्रह तयार केला. त्यासाठी मी कविवर्य सुरेश भट यांची प्रस्तावना घेतली आणि त्या संग्रहाची पूर्ण जबाबदारी मी कविवर्य वामन निंबाळकर यांच्याकडे सोपवली. त्यांनी तो मला तयार करून दिला आणि मलपृष्ठावर त्यांनी आपले माझ्या कवितेसंबंधीचे विचार त्यांनी मांडले. या सुरेश भटांना तर मी माझं गुरुवर्य समजत होतो. काही वेळा मी त्यांना हे स्पष्टपणे सांगितलं आणि माझ्या त्या संग्रहाच्या माझ्या प्रस्तावनेमध्ये आहे की मी त्यांना गुरु मानत होतो. कविवर्य सुरेश भट मी यांना गुरु मानत होतो, हे माझ्या कविता संग्रहात मी ते स्पष्ट केलेलं आहे.
सर, मी पु ल देशपांडेचे अनेक फोटो बघितले, आपली वेशभूषा सुद्धा त्यांच्यासारखीच आहे. तर पु ल देशपांडे आपले आवडते लेखक आहेत का?
हो, प्रारंभीच्या काळामध्ये पु ल देशपांडे आणि आचार्य अत्रे हे माझे आवडते लेखक होते. पु ल देशपांडेची बरीच पुस्तकं मी त्या काळात अगदी सुरुवातीला वाचून काढली आहे. बटाट्याची चाळ, असामी असामी, अपूर्वाई, पूर्वरंग आणि त्यांची नाटकं मी वाचलेली आहे. शिवाय कॉलेजमध्ये असताना एका नाटकामध्ये मी काम सुद्धा केलेलं आहे.
वैचारिक साहित्यातले आपले आवडते लेखक कोण?
वैचारिक साहित्यामध्ये माझे काही आवडते लेखक आहेत. त्यामध्ये डॉक्टर आ. ह. साळुंखे यांचं नाव मी सर्वप्रथम घेऊ इच्छितो. त्यांची बहुसंख्य पुस्तके मी विकत घेऊन ती वाचलेली आहे आणि काही पुस्तकांचं मी पारायण सुद्धा केलेलं आहे.
डॉक्टर आह साळुंखे यांच्या व्यतिरिक्त जे माझे आवडते लेखक आहेत, वैचारिक लेखक हरी नरके. हरी नरके या लेखकांनी तर माझ्यावर अक्षरशः जादू केली आहे असं जर म्हणालो तर ते अतिशयोक्ती होणार नाही. याचं कारण ते फुलेवादी आणि महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचा सखोल अभ्यास केलेले आणि त्यावर अधिकार वाणीनं बोलणारे ते लेखक होते. आणि फुले हे माझे म्हणजे दैवतच, म्हणून हरी नरके हे माझ्यावर प्रभाव पाडणारे, ज्यांचा माझ्यावर प्रभाव आहे अशा लेखकांपैकी हरी नरके हे एक लेखक होते.
पत्रकार आणि लेखकांनी देशाच्या राज्यकर्त्यांविषयी भूमिका घ्याव्यात का?
पत्रकार आणि लेखक हे केव्हाही देशाच्या राज्यकर्त्यांविषयी भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. राज्यकर्त्यांना प्रश्न विचारणे हा तर पत्रकाराचं पहिलं काम आहे. त्यांनी राज्यकर्त्यांना कोणत्याही विषयावर प्रश्न विचारले पाहिजे. जे जे चुकीचं दिसतं आपल्या सामाजिक बांधिलकीला, देशाच्या एकूणच बांधिलकीला जे घातक आहे आणि विशेषतः जर हा देश बहुजनांचा आहे तर बहुजनांसाठी जे घातक आहे अशा गोष्टी जर राज्यकर्त्यांकडून होत असतील तर त्यावर त्याचा वैचारिक विरोध केला पाहिजे आणि वेळ पडल्यास रस्त्यावर येऊन सुद्धा या सत्तेला, राज्यकर्त्यांना जाब विचारला पाहिजे. ते पत्रकार आणि लेखकांचं कर्तव्य आहे. पण जे केवळ कोणत्या तरी फायद्यासाठी, लाभासाठी सत्ताधाऱ्यांचं, नेत्यांच्या जर बाजूने जात असतील आणि त्यांच्या कोणत्याही कृतीला समर्थन देत असतील तर ती अत्यंत घातक आणि समाज विघातक गोष्ट आहे. म्हणजे लेखक आणि पत्रकार आपल्या मूळ कर्तव्यापासूनच वंचित झालेले आहेत असं जर म्हटलं तर ते चुकणार नाही. कारण सामाजिक वातावरण, राजकीय देशाचं राजकीय वातावरण आणि संविधानाला अनुकूल असलेलं वातावरण टिकवण्याचं कार्य हे पत्रकार आणि लेखकांनी खंबीरपणे केलंच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
आजच्या विद्यार्थ्यांना, तरुणांना आणि पत्रकारांना काय संदेश द्याल?
वर्तमान काळामध्ये देशाची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी, तरुण आणि पत्रकार यांनी सजग राहण्याची फार मोठी आवश्यकता निर्माण झालेली आहे. विद्यार्थ्यांनी, युवकांनी, पत्रकारांनी, तरुणांनी आपल्या समाजामध्ये आपल्या समाजाचं भलं कशात आहे, देशाचं भलं कशात आहे आणि संविधान हे कसं टिकून राहील, कायम राहील, त्याच्या संविधानावर होणारे आघात हे कसे बंद होतील या संदर्भामध्ये सतत जागरूक राहण्याची गरज आहे असं मला स्पष्ट वाटते. नाहीतर हा विद्यार्थी, तरुण आणि पत्रकार या बाबतीमध्ये जर अनभिज्ञ राहिला तर तो समाजाचे योग्य प्रबोधन करू शकणार नाही आणि त्याचे दुष्परिणाम समाजाला आणि संपूर्ण राष्ट्राला भोगावे लागतील. त्याचं चित्र 1914 पासून आजपर्यंत दिसू लागलेलं आहे की वर्तमान काळातील सत्ताधारी कोणत्या मार्गाने चाललेले आहे. आज देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी, युवक, तरुण आणि विशेषतः पत्रकारांनी कोणत्याही सत्तेला बटीक होता कामा नये, कोणत्या नेत्याला बटीक होता कामा नये, त्याच्या ताटाखालचं मांजर होऊन जगू नये. पण आज आपण पाहतो बहुसंख्य पत्रकार, मग ते इलेक्ट्रॉनिक माध्यमातले असो किंवा प्रिंट माध्यमातले असो, हे बहुसंख्य पत्रकार वेगवेगळ्या कारणासाठी भीतीने किंवा लाभासाठी सत्तेच्या ताटाखालचे मांजर होऊन बसलेले आहे. ही घटना अत्यंत देशाच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी आहे. त्याचे दूरगामी परिणाम आपल्याला, समाजाला आणि या देशाला भोगावे लागतील, यात काही शंका नाही. म्हणून माझं विद्यार्थी, युवक, तरुण आणि जे या समाजाचं आणि राष्ट्राचं आपल्याकडे फार मोठं दायित्व आहे असं समजणारे जे पत्रकार आहेत, त्या पत्रकारांना सुद्धा माझं सांगणं आहे की वेळी सावध व्हा. समाजाला आणि राष्ट्राला योग्य दिशा दाखवण्याचं कार्य तुम्हाला करावं लागणार आहे, नव्हे ती तुमची जबाबदारी आहे. म्हणून सत्तेचे बटीक न होता या देशातील जनतेच्या बाजूने उभे राहून जनलढे, लोकलढे कसे उभे राहतील यासाठी आपण प्रयत्न करावे. वाचन हे पत्रकारांसाठी तर अत्यंत आवश्यक आहे. मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो, पण अनेक मोठमोठ्या पत्रकारांचे अनुभव मी घेतलेले आहेत की त्यांचं वाचन अत्यंत दांडगं होतं, म्हणून पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये त्यांनी एक उंची गाठली. तेव्हा केवळ आपण लिहितो ते प्रसिद्ध होते म्हणून मनात आलं, आपल्याला जसं वाटलं तसंच लिहिण्यात आनंद न मानता आपण आपलं वाचन बहुआयामी करावं आणि आपली लेखणी अत्यंत धारदार करून समाजासाठी आणि देशासाठी काहीतरी नवनिर्माण करण्यासाठी आपली लेखणी झिजवावी अशी मी अपेक्षा पत्रकाराकडून बाळगेन.